नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोर पॉईंट हा कशा पद्धतीने काढला जातो ते दाखवणार आहे. तर हे वावर आहे आपलं. तर बोर पॉईंट काढताना वावराची एक बाजू म्हणजे एक धुरा, हा एक धुरा आहे, जवळजवळ अर्धा एकरच्या कमी आहे वावर. आणि हे दाखव, हे दुसरा धुरा. तर वावरामध्ये शिराचं काही काम नाही, आतमध्ये जास्त जायचं काम नाही. पहिले एक बाजू आपण एक धुरा चेक करू, या एका धुऱ्यामध्ये किती लाईन भेटतात ते चेक करणार आहोत. इथे तारा फिरलाय, इथे थोडंसं आपल्या पायानं असं हे करून घ्यायचं. इथे तारा फिरल्या आहे, बरोबर त्या लाईनवर तारा फिरतात. तारा पूर्ण पाठीमागे गेलेले आहे. एक लाईन भेटलेली आहे. आता समोर चालू, आणखी किती जरा भेटतात, लाईन भेटतात ते पाहूया. दुसरी लाईन भेटलेली आहे. पायानं तिथं थोडंसं हे करून घ्यायचं. दुसरी लाईन इथे पण तारा पाठीमागे जात आहे, थोडंसं पुढं व्हायचं, पुन्हा चालायचं. इथे मिळाली मित्रांनो तिसरी लाईन, तीन लाईन.
पुन्हा चेक करून घ्यायचं, त्याच जागेवर तारा फिरतात का, बराबर त्याच जागेवर तारा फिरतात. आणखी लाईन आहे का तर पाहून घेऊ. इथे फिरल्या तारा, चौथी लाईन, चार लाईन भेटलेल्या आहे. चौथी लाईन, तारा पूर्णपणे पाठीमागे जातात. आणखी एक लाईन आहे का तर पाहू, एखादी लाईन भेटली तर. थोडीशी जागा राहिलेली आपली शिल्लक. साईडनं थोडीशी साईडनं. इथे फिरले तारा. म्हणजे अशा पाच लाईन आपल्याला मिळालेल्या आहे. त्याच्यापैकी पाचपैकी किती लाईन मजबूत आहे पुन्हा आपण त्यांना चेक करू. ज्या चांगल्या लाईनी असतील, ज्या लाईनमध्ये जोरदार पाणी असेल ते लाईन आपण ठेवणार आहोत आणि ज्या कमजोर असतील, जिथे कमी पाणी असेल ज्या लाईनला, ती लाईन आपण सोडून देणार आहोत. पुन्हा डबल चेक करायचा. इथे तारा फिरलेले आहे. आता एकदा मुठीत चेक करायचं. घे थोडंसं बाई समोर. आता मुठीत पाहू किती तारा फिरतात तर. इथे अर्ध्या तारा फिरतात, तारा पूर्णपणे पाठीमागे जात नाही. आता इथे एक लाईन आपण पाहिलेली भेटलेली होती आपल्याला, चौथी लाईन. हा, ही इथं आहे चौथी लाईन. हिला चेक करू आपण आता मुठीमध्ये किती फिरते तर. तारा पूर्णपणे पाठीमागे जाते, याचा अर्थ ही लाईन त्या लाईनपेक्षा चांगली आहे. तर दोन लाईन झाल्या. हिला आपण इथे एखादा दगड वगैरे ठेवून देऊ. ही लाईन आपल्याला चांगली वाटलेली आहे. आता आणखी एक कुठं लाईन भेटली होती बाई? हा, इथे एक लाईन आहे आणखी. आलो बाई, आलो बाई. तिथे आपण पायाने हे केलं होतं ना, इथे एक लाईन होती ना आपली. ही एक लाईन आहे. या लाईनला पाहू तारा किती फिरतात. तारा पूर्णपणे पाठीमागे जात नाही. ही थोडीशी कमजोरच आहे त्या लाईनपेक्षा. आणखी इथे एक लाईन भेटलेली आहे. तीन लाईन झाली आहे, चौथी लाईन. या लाईनवर सुद्धा तारा पाठीमागे जात नाही. आता एक आहे ही पाचवी लाईन. हा, ही आहे पाचवी लाईन. इथे पाहू आपण तारा किती फिरतात, काय फिरतात. तर इथे पण तारा पाठीमागे जात नाही. याचा अर्थ तिकडून <clears throat> त्या धुऱ्या त्या कोणत्यातून जी लाईन आपल्याला दुसरी भेटलेली होती ती लाईन बहुतेक स्ट्रॉंग आहे. <clears throat> तिथं पूर्णपणे पूर्णपणे तारा <clears throat> त्या लाईनवर पाठीमागे जातात, मुठीत सुद्धा. याचा अर्थ असा आहे की ही लाईन खूप स्ट्रॉंग आहे. ही आहे ती लाईन. ही आहे ती लाईन. इथे आपण दगड ठेवलेला आहे. हिला आणखी चेक करू मित्रांनो. इथे <clears throat> तारा पूर्णपणे मुठीत जरी धरल्या तरी फास्ट फिरतात, पूर्णपणे पाठीमागे जातात. याचा अर्थ असा आहे की इथे पाण्याचा झरा मोठ्या प्रमाणात आहे. आता एक बाजू झालेली आहे, म्हणजे <clears throat> एक धुरा आपला पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तेथे 5 लाईनी मिळालेल्या होत्या. 5 पैकी एक लाईन आपण इथं फिक्स केलेली आहे, म्हणजे चांगलं पाणी या लाईनमध्ये आहे. आता <clears throat> हिला एक क्रॉस, हिला समांतर क्रॉस कोणची एखादी लाईन आहे का बा, ते पाहण्याचा आपण प्रयत्न करू. तर या कोपऱ्यातून म्हणजे <clears throat> वावराची दुसरी बाजू ही आहे उत्तर दक्षिण. हिला पण चेक करू आपण. हा आहे धुरा वावराचा, उत्तर दक्षिण धुरा. तर आपल्याला याच्यामध्ये कोणची लाईन भेटते, कोणची स्ट्रॉंग लाईन भेटते ते पाहण्याचा आपण प्रयत्न करावं.
इथं मिळालेली एक लाईन. पायानं थोडंसं हे करून घ्यायचं, कारण आपल्याकडे आता चुना गिना नाही आहे, त्याच्यामुळे पायानंच थोडंसं हे करून घ्यायचं, खरड खुरड. तारा पूर्णपणे पाठीमागे जातात. आता दुसरी लाईन आहे का तर पाहू. इथे संपली आपली हद आणि ह्या एकदमच धुऱ्यामध्ये एक लाईन भेटलेली आहे, धुऱ्यामध्ये एक लाईन भेटलेली आहे. दोन लाईन अशा या उत्तर दक्षिण जेव्हा फिरलो तेव्हा दोन लाईन भेटल्या आपल्या पूर्व पश्चिम जाणाऱ्या. त्याच्यापैकी या दोनपैकी कोणती स्ट्रॉंग आहे ती आपल्याला पाहायचं आहे. तर पाहण्याकरता आपण यांना मुठीमध्ये चेक करणार आहोत. तारा पूर्णपणे पाठीमागे जातात मुठीमध्ये. इथे पूर्णपणे <clears throat> पाठीमागे जात नाही या लाईनवर, म्हणजे ही लाईन त्या लाईनपेक्षा थोडीफार कमजोर आहे, कमी आहे पाणी या लाईनमध्ये. पुन्हा एकदा पाहू. तारा पूर्णपणे पाठीमागे जात नाही. आणि या लाईनमध्ये <clears throat> ही जी लाईन भेटली आपल्याला दुसरी, ती लाईन पूर्णपणे भरलेली आहे आणि पाठीमागे तारा जाते. याचा अर्थ असा आहे की या लाईनपेक्षा ही लाईन स्ट्रॉंग आहे. मग आता ही लाईन आणि इथे मिळालेली एक लाईन, म्हणजे पूर्व पश्चिम जेव्हा चेक केलं तेव्हा उत्तर दक्षिण जी लाईन भेटली आपल्याला, ही स्ट्रॉंग लाईन आहे ही लाईन. आणि ते उत्तर दक्षिण <clears throat> जेव्हा गेलो तेव्हा पूर्व पश्चिम जी लाईन भेटली आपल्याला, ही उत्तर दक्षिण लाईन दाखव असं समोर थोडंसं, तर ही उत्तर दक्षिण लाईन <coughs> इथे अशी गेलेली आहे. ही बघा, ती लाईन इथं आपल्याला भेटू शकते. हीच आहे ती लाईन. एक लाईन ही आली इथे, ये जवळ आहे.
इथे यांचा क्रॉस झालेला आहे. ही उत्तर दक्षिण लाईन आणि एक ही जी मिळालेली ती आपल्याला पूर्व पश्चिम. हे पहा, पूर्व पश्चिम लाईन इथं आलेली आहे. या दोन लाईन या ठिकाणी एकत्र झालेल्या आहे. एकदम आपला जो धुरा आहे, एकदम धुऱ्यापाशी, धुऱ्याच्या एकदम काठावर ही लाईन इथं या लाईनला क्रॉस झाली. इथे आता गवत आहे, हे काय इथे याचा क्रॉस झालेला आहे. ही पूर्व पश्चिम, ही उत्तर दक्षिण. इथे यांचा क्रॉस झालेला आहे. इथे आता कसपट पण आहे, तरी आपण पाहण्याचा प्रयत्न करू. हा, तर ही लाईन आलेली आहे इथं, अगदी बराबर इथं आलेली आहे. ही लाईन इथं आणि त्यालाच ही जी पूर्व पश्चिम लाईन आहे ही याला क्रॉस झालेली आहे इथे. ही बघा, हा इथे. याचा अर्थ असा आहे की इथे याचा क्रॉस आहे. हा याचा झाला सेंटर, हा झाला याचा सेंटर. थांब एक मिनिट, इथे दगड ठेवतो. हा झाला याचा सेंटर. आता हा सेंटर झालेला आहे. हे बघा, आणखी दाखवतो तुम्हाला. ही एक लाईन बराबर तिथे तारा फिरतात आणि ही दुसरी लाईन. या दोन्ही लाईनी एका ठिकाणी झाल्या आहे, एका क्रॉस झालेल्या आहे. हे बघा, बराबर इथे तारा फिरतात. इथे झाला आहे सेंटर याचा. आता सेंटर झाल्यानंतर आता दोन लाईन इथं क्रॉस आपल्याला भेटलेला आहे. दोन लाईनीचा क्रॉस झाल्यानंतर आणखी याला दुसरी लाईन <clears throat> भेटते का बा, तर त्यासाठी आपण उत्तर पूर्व असा जो मधातला जो भाग आहे याचा, इथे जो प्लस चिन्ह तयार झालेला आहे, हे प्लस आहे, हे प्लस समजायचं, हे प्लस. तर याच्यामध्ये आणखी एखादी लाईन भेटते का बा, ते आपण पाहूया. आणखी एक लाईन भेटलेली आहे. ही एक लाईन अशी गेलेली आहे इकडे, ही लाईन. आणि <clears throat> दुसऱ्या भागात जर चेक केलं, आणखी दुसरी, तिसरी, तीन लाईन झालेल्या आहे. आता इथे चौथी लाईन आहे काय ते पाहणार आहोत. तर <clears throat> चौथी लाईन सुद्धा या ठिकाणी इथे मिळालेली आहे. अशा पद्धतीने हा जो क्रॉस आहे मित्रांनो, हा 4 लाईनचा क्रॉस आहे. तर माझा असा अंदाज आहे की जवळजवळ एक लाईन ही 0.75 इंचच्या वर आहे. तर अशा प्रकारे 4 लाईनीचा हा क्रॉस आहे. आता ह्या लाईन खाली आहे, रिकामे आहे की भरलेले आहे हे पाहण्यासाठी थोडंसं या लाईनवर तारा घेऊन असं फिरायचं, चालायचं थोडं, तारा फिरतात. याचा अर्थ असा आहे की ही लाईन भरलेली आहे, पाणी आहे याच्यामध्ये. ही लाईन भरलेली काय ते पाहायचं आहे. इथं खूप अडचण आहे, तरी पण आपण पाहण्याचा प्रयत्न करू. तारा फिरतात, याचा अर्थ ही लाईन सुद्धा भरलेली आहे. आणि हे जे तिसरी लाईन भेटलेली आहे ही पाहू भरलेली आहे काय नाही, तर ही लाईन सुद्धा भरलेली आहे. ही लाईन, एक ही लाईन भरली आहे, ही लाईन आहे चौथी लाईन, चौथी लाईन ही सुद्धा भरलेली आहे. जवळजवळ इथे 3.5 ते 4 इंच पाणी आज जरी आता जरी बोर केला तर या ठिकाणी मिळू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा बोरचा पॉईंट फिक्स करायचा असतो. तर आणखी एक महत्त्वाची सूचना आहे की पुढच्या महिन्यात, म्हणजे आजची काय तारीख आहे, 30 तारीख आहे आजची, जानेवारी 30. आणि पुढच्या महिन्यामध्ये नांदेड, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती इथून फोन कॉल्स आहे. तर त्यांना म्हटलं की माझं हे घरचे जे काही काम आहे बा ते निपट नापट करून घेतो आणि पुढच्या महिन्यामध्ये मी त्या भागामध्ये येण्याचा माझा विचार आहे. नांदेडमध्ये विशेषतः भोकर तालुका या भागामध्ये पुढच्या महिन्यात जर कोणी असतील, माझा हा व्हिडिओ पाहत असेल, व्ह्युअर्स असेल, सबस्क्रायबर असेल, त्यांना जर बोर घ्यायचा असेल, विहीरचा पॉईंट घ्यायचा असेल तर त्यांनी मला कॉल करा. <clears throat> व्हिडिओमध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि त्या भागात आलो तर निश्चितच तुमचा बोर पॉईंट, विहिरीचा पॉईंट पाहण्यात येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सांगण्यामध्ये काही चूकभूल वाटली असेल तसं कळवा. धन्यवाद मित्रांनो.